काय दुखालय?
मॅडम, हे जरा इथली भक्की दुखल्याची वाटाली हो.
मग ते तपासावं लागते, तपासल्याशिवाय काय कळेल?
या की मग, मी दवाखान्यात कशाला आलो मग, तपासायलाच आलो की.
बरं, बरं, बरं.
हा, या बरं. या, या, तपासा. हा, इथं हे बघा, इथं दुखल्या वाटाले बघा इथं. समजायला काय काय?
किडनी फेल झालेला वाण आहे.
हा.
आणि बारीक बारीक दळणातले खडे असले आणि दोन खडे आता मुतखडे.
मुतखडा झालाय का?
हा.
मग तर तुम्हाला जमतंय काढायला?
चाट जमते मला.
हा.
काहीच जमना म्हणायचं नाही.
सगळं जमतंय?
एका मिनिटात.
मग याला काय करावं लागेल? ऑपरेशन करावं लागेल कसं?
ऑपरेशन केल्याशिवाय कसा निघेल बाळा?
बरं, बरं. जमतंय का तुम्हाला ऑपरेशन?
जमते, जमते, चाट जमते मला.
चला, करा मग ऑपरेशन. मॅडम, तुम्हाला बघल्या बघल्या पक्क कळालंय हो, दुसऱ्या डॉक्टरला कळना.
बापू, बघता बघता माझे केस पांढरे झालेत.
हा.
मी का आजचा कालची डॉक्टरीण हाव की काय?
हा.
पिढ्यान पिढीची डॉक्टरीण हाव.
आणि डिग्री केव्हा झाली तुमची?
कोरोनात झाले.
कोरोना डिग्री झाली काय?
हा.
म्हणून तुम्हाला पक्क कळालंय मग.
हा.
कोरोना डिग्री म्हणल्यावर कळतंयच.
कळतंयच.
हा.
आणि ते दुखणंही नीट होते.
हा.
संगच्या संगच.
हा.
घोड्यावनी माणूस.
आणि माणसाकडे बघल्या बघल्याच ओळखीता म्हणून.
हा.
सगळं कळतंय काय?
सगळं कळते डिग्री लावल्या लावल्या. ते तपासणी काही करायची नाही, काहीच करायचं नाही.
हा.
त्या डिग्रीमध्ये समद समजते.
सगळं समजते काय?
हा.
बर.
चला मग, इथं झोपा याच्यावर.
हा.
काटवर.
हा.
तुमचा मुळ्यातूनच कीड काढून टाकू, ऑपरेशन करून नीलच करू त्याचं.
मॅडम.
हा.
तुम्ही ऑपरेशन करू तुम्हाला खरं आहे.
हा.
पर इतना तुम्ही सोनोग्राफी केली नाही, एक्सरे काही नाही, काही नाही. मला जरा भीतीच वाटाली हो.
काय भीती आहे? ऑपरेशन अशा करता करता मी म्हातारी झाला.
हा.
केस पांढरे झालेत.
हा.
घाबरूच नका, धीर जाग्यावर ठेवा आणि जाऊन झोपा.
तुम्हाला सगळेच ऑपरेशन जमतात?
हा.
बरं, झोपू का मग?
हा, झोपा. दोन दळणातले खडे असते आणि दोन तवा तवा चुटकीने काढून घेतो.
बरं, बरं, घ्या.
मुतखड्याचं ऑपरेशन कसं करायचं आहे ते सांगा.
मॅडम.
हा.
तुम्ही मोबाईलमधून ते ऑपरेशनचं विचाराल्या.
हा.
आणि तुम्हाला ऑपरेशन पक्क जमतंय की?
चट जमते मला, घाबरूच नका.
हा.
हा. बाया समजा स्वयंपाक करायला तर याच्यावर पुसू पुसू.
हा.
स्वयंपाक किती नंबर एक व्हायलाय.
व्हायला, व्हायला.
हा.
हा.
आणि ते वांगा चिरल्यावर इतकं इतकं चिरून दोन खडे काढून घेतो आणि टाचे मारतो.
हा.
ते काय तुम्हाला पताही लागू देईना.
हा.
तुम्ही पताच घाबरू नका.
आता शिवायचं तुम्हाला माहित आहे का?
माहित आहे चट.
हा.
मी रोज शिवलेली आव.
हा.
हा, अनुभव येऊन गेलाय मला.
कुठं शिवल्या तुम्ही?
गोदडे शिवून शिवून हात माझा बसून गेलाय.
हा.
तसंच शिवायचंय.
हा.
ते आणि हे काय व्हायला आहे काय?
मग गोदडे शिवत शिवायचं.
हा.
आणि ते मोबाईल आता बघून कापायचं.
हा.
पण तुम्ही काटा बेगीनच काढता वाटालय तुम्ही.
हो.
घाबरूच नका, झोपा उलट.
हा.
हा, पटकन व्हा.
आता ऑपरेशनला आल्या?
हा, ये नाहीच इथं.
मॅडम.
हा.
तुमची तुम्हाला तुम्ही फी घ्या ऑपरेशनची.
हा.
परीक्षणामध्ये दुखायचंच राहिले.
हा.
आणि तुमचं ऑपरेशन नका गडी आता.
का?
हा, तुमच्या पाया पडतो, तुमची तुम्हाला त्या ऑपरेशनची फी घ्या, पण नका नका नका, मी चलो हो का दवाखान्यातून, तुमची फी नका, फी नका, काहीच नका.